गोदावरी नदीत अवैध रेती कंटेनरमध्ये दोन बोटी घेऊन जाताना ग्रामीण पोलिसांची धडक कार्यवाही, 85 लाख रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांच्या ऑपरेशन कलश अंतर्गत अवैधरित्या गौण खनिज रेती उपसा यांच्यावर कार्यवाहीत MH 53 BO 302 किंमत 60 लाख रुपये, एक मोठी लोखंडी बोट किंमत 20,000, एक मध्यम 50 लाख असा एकूण 85 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपी विशाल बाळसो सोनमाळे, वय 25 वर्ष, चालक मालक, राहणार नातेपुरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यास पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलकर यांनी अटक केली असून पोलीस कॉन्स्टेबल इब्राहिम भोसले माने यांनी सहकार्य केले आहे.
या कार्यवाहीबद्दल त्यांचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडून अभिनंदन होत आहे.
तसेच उस्माननगर पोलीस पथकाने अवैध वाळू उपसा करणाऱ्या इसमाविरुद्ध कारवाई करून 75 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. संजय नीलपत्रेवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक उस्माननगर, गाडेकर सय्यद चिंचोरे यांनी आरोपी संदीप रोडे मारतळा, कैलास ढगे, नवनाथ मारखडे यांच्यावर कारवाई केली असून त्यांना मुद्देमालासह अटक केली आहे. या धडक कार्यवाहीबद्दल पोलीस.